नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. S B U mutual benefit फंड्सतर्फे दुसरे वर्धापन दिन उत्साहात साजरे. सोलापूर, दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस, वार शनिवार. दिनांक बारा सात दोन हजार तेवीस रोजी S B U mutual benefit फंड्सची स्थापना श्री विजयकुमार वासुदेव अंकम यांच्या वतीने करण्यात आले होते. सुरक्षित गुंतवणुकीविषयी योग्य माहिती मिळणेविषयी सोलापूर शहर व जिल्ह्यातील अनेक गुंतवणूकदारांच्या मागणी होत होते. अनेक गुंतवणूकदारांची अनेक कंपन्यांनी किंवा काही एजंट दलालांनी फसवणूक केल्याचे चित्र दररोज ऐकायला मिळते. अशा फसव्या योजना ओळखणे व सुरक्षित योजनांविषयी जागरूकता निर्माण करणे हे मुख्य उद्देश घेऊन सोलापूर येथे S B U mutual benefit फंड्सची स्थापना करण्यात आले होते. S B U mutual benefit फंड्सतर्फे श्री विजयकुमार वासुदेव अंकम यांनी सातत्याने गुंतवणूकविषयी मार्गदर्शन शिबिर व आर्थिक साक्षरता व जागरूकता निर्माण करण्याचे प्रयत्न करीत आहे. सदरील संस्थेला एक वर्ष पूर्ण होऊन दुसऱ्या वर्षात पदार्पण केल्याचे औचित्य साधून आयोजित केलेल्या वर्धापन दिनानिमित्त अनेक गुंतवणूकदारांसोबत कार्यक्रम साजरा केले. आधार किंवा बँक खात्याविषयी संबंधित ओ टी पी किंवा इतर गोपनीय माहिती त्रयस्थ व्यक्तींना देऊ नये व आर्थिक नियोजन करताना आपले उत्पन्न, दायित्व व इतर आर्थिक जबाबदाऱ्या अभ्यास करून गुंतवावे इत्यादी माहिती देऊन कार्यक्रम साजरा करण्यात आले. सदरील कार्यक्रमास विजय अंकम, लक्ष्मण चंदनकेरी, अभिषेक अंकम, अंकिता कोंडले, माधवी येमूल, मनोज येमूल, बबिता भीमनपल्ली, श्रुतिका जेंट्याल, ऋषिकेश बोगा, श्याम जक्का, गोविंद मुदगुंडी, रजनी कटकम आणि विशाल कोंडले यांची उपस्थिती होती.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी JAY NAGRI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.